नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आणाव आम्ही मासा पकडूला आणि हेरो आता मासा भेटत का नाही ते. तर कांदाटी न्यायला आम्ही मासाला आणा आहोत इकडं दूर, तरी आम्ही जवळजवळ एक तीस चाळीस किलोमीटर दूर अंतरावर आम्ही मासाला आणा आहोत. तर हिरो आता मासा भेटत का नाही ते. गळपण आणत आणि कांडळ पण आणि पुन्हा मित्रांनो कोरड्यापुरता तरी मासा भेटू लावात. आणि हो पडणे पडणे पाय घसरणार. तर कोरड्यापुरता तरी मासा भेटू लावात मित्रांनो. तर चला तुम्हाला मोरला व्हिडिओ दाखवता. तर आम्ही पाच जण आहो आणि अजून तीन गडी आणा आहात, पण ते आम्हाला काही घावलं नाही. तर ह्याला कांदाटी नाही हा. त्याने आता मग आणि आता यांनी दोन जणांनी गळ आणलेला आणि ह्याला योगेश वाघमारीने कांडळ आणलेले हा. आता टूप फुगू ह्याला मुवाकल टूप फुगू. ह्याला योगेश वाघमाऱ्यांना काही टेक्निक हा मुवाकाल टूप फुगू मित्रांनो. आणि ह्याला ही कांडळ हा बोट मारा कांडळ हा. ह्याला याला मित्रांनो लोळ्या लागत, लोळ्या आणि मळ्या लागत आमनीकडं. आणि हेरा यात गळ भरपूर गळ हात मित्रांनो. हेरा या बघा भरपूर गळ हात. हेरा मित्रांनो वाघमारेने टूप फुगवलेले हा. आणि हेरा वाघमारे आता ड्रेस चेंज कर आणि आता तो उतरणार हा पाण्यात. आणि कोकणात कोकणात सांगड र डरमानी आणि इकडं आम्ही गाडीने टूप वापरू आणि त्याला दोन पट्टा लावलेला आहात. हे जे पट्टा आहात ते टू व्हीलरना पट्टा आहात आणि ते पट्टा जोडलेला आहात आणि त्याबरोबर बिसुला. राव योगेश वाघमारे यांनी कांडळ सोडलेले ह्या पाण्यात. राव तिचा कांडळ सोडत जा वाघमारे. आता हेरो कोडा मासा भेटत. आणि हेरा इकडं गळानी पण तयारी चालली आहे.
पावसाने सर मित्रांनो मोठी आलेली हा, मोठी आलेली हा पावसाने सर. भयान पाऊस पड, भरपूर पाऊस पड मित्रांनो. आणि हेरा मित्रांनो मासा पण लागलेला आहे एक. हेरा यो हेरा एक मासा लागलेला हा, लोळीनं मासा लागलेला हा. हेरा लोळीनं मासा लागलेला एकूच. अजून हिरो आता थोडा वेळ थांबू, थोडा मासा घावते हिरो. हेरा यो योगेश कांडळ चेक करलो घ्या, कोडा मासा भेटणार ते. हेरा यो परशुराम दावण सोडव, दावण सोडूला हट, हेरा हट सोडूला दावण मासा लावीन. हा हेरा मित्रांनो यो पीळ गळ हा, आणि हे गळाला लोळीनं मासा लावीन मित्रांनो टाकूला. आणि हट सोडूला मित्रांनो, आता सोडूला, आता नाईटला सोडूला हा. हेरा योगेश बाहेर आणा हा, आता कोडा त्याने मासा पकडा ते हिरू. हेरा मित्रांनो
ते आपण कांदे
एक दीड किलो मासा पकडलेला त्याने.
काय यातलं
त्याला आणखी सांग.
योगेश गार हा काय?
हा गारा हा.
जाऊ पण लागला.
हेरा हे आणि हे मासा हात ते कोरडीला पण लावला हात आणि गळाला पण लावला हात.
ले चल ले. म्हणजे आला आली मोठी जा मोठी होई आली ही मोठी दिसत ही करत इकडे इकडे हिर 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 खा समोर इथं मग आली पण नाही ही ही
ही ही जेवण चालू आला का?
मग कधी आका मग जिवंत कशी आका
मारे टाका दगड ठेवा ते.
तसं पुढे
त्याला हात चांगला म्हणजे काय त्याला टोकी जात आणि त्याला मी ठेवू लागत गुलती त्याला टोकी बाकी.
चाललं हो असं.
तर मित्रांनो ही पस्तीस गळाने दावण हा आणि त्याला पस्तीस लोळ्या लावीन, गळाला लावीन अट सोडणार आहो आणि ती आता नाईटला सोडणार आहो आणि उद्या सकाळी काढणार आहो मित्रांनो. तर हे काकाने एक गळ टाकलेला हा. काका काय भेटणार का नाही? काहीच नाही. काकाने गोजच डोळे आलं नाही म्हणून, <laughs> पण अजून काय काकाला भेटलेलं नाही हा. तर हेराट खेळता खेळता एक जणांनी कला केलेली हा. हेराची कला केलेली आहे खेळता खेळता अट बिसला आम्ही. तर हेरा हे परशुरामनी अट कलाकारी दाखवलेली हा आणि तो हेरा योगेश कांडळ काढ. आता हेरू काढलेला कोडा मासा लागणार ते. तर हे योगेश हेरा कांडळ काढ आणि कांडलेला पण भरपूर मासा लागलेला आहात. तर हेरा योगेश कांडळ काढीन आणा बाहेर, तर हेरू मासा त्याला कोडा भेटणार ते. तर हेरा वळा मासा घावना हात, हेरा मासा काढत बारीक हा बोट मारणार कांडळ हा पंचवीस एम एम नी शानशामधली. आणि हेरा दातवण पण लागणी आणि हेरा काचको लागणार. तर हेरा ही लोळी हा योग्य सरळ कर तुला. हेरा ही लोळे हा, लोळे हा. हेरा गोगील, हेरा याला गोगील आखत. आमनीकडं तुमनीकडं काय आकावान ती तुम्ही कमेंट करीन नका, याला गोगील आखत. आणि हेरा ही दातवण हा, दातवण सरळ करी सरळ. हेरा याला दातवण आखत. आमनीकडं तुमनीकडं काय आकावं ते कमेंट करी नका. ही दातवण हा आमनीकडनी ठेव.
एक दाखवा एक.
एक खडाना हा, खडाना दाखवा. तर हेरा ही हेरा ही आमनीकडं खडा नाकत, याला खडा नाकत. ही दातवण हा.
हे राही दातवन हा, परत ही बारीक फेक आहे, फेक याला फेक हाकू आम्ही इकडं. तर इकडं हेरा याला हेरा इकडं याला शिंगाळे पण आम्ही हाकू, परत कुरुळ पण हाकू, परत सातारी भाषे जी हा त्याला याला कटर नाकत. तर हेरा ही ही लोळे हा इकडं, म्हणजे हा जास्त फेमस मासा आहे लोळी ना, हे मासा जास्त प्रमाणात घावा आमच्याकडं.
दुसरे रुपये
अजून तुम्हाला ना हेरा यो गोगील, यो गोगील हा
सर्वात कमी प्रमाणात
थोडा ना दुसरा नाही ना.
मल्यानं मासा असला तर दाखवा.
तर मळ्या पण भेटत, पण मळ्या नाही घावलेला.
अरे हो
आणि हेरा हे चार जण काढत,
काय बोल
चार जण कांडलेला मासा काढत. बोटमारा हा पंचवीस एम एम नी कांडळ आहे शानशामधली. तर हेरा मित्रांनो मळ्या पण हा मळ्या पण घावलेला, त्याला जीवन ठेवलेला का हेरा. हेरा यो मळ्या हा, मळ्या तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे. यो हेरा यो मळ्या, त्याला यामा ठेवा, सुरक्षित ठिकाणी ठेवलेला आहे यात. हेरा यात ठेवलेला मळ्याला, आणि तो गळाला लावीन टाकूला मळ्या. दावण टाकण्याची तयारी चालू हा, दावण टाका आता योगेश. आणि एक गळ राहणार शिल्लक मासा लावला. अरे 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 हेरा अशा प्रकारे मा मासाला गळ लावलेला हा. आणि आता दावण सोडा योगेश. आणि हेरा ही पाणी जी हा, ही पाणी वाहता पाणी हा, हेरा वाहता पाणी हा. आणि अट वरले साईडला तुंबी हा, पाण्याने पाण्याना शेंडा हा, तुंबीना शेंडा हा, आणि सगळा वाहता पाणी हा. आणि हे वाहते पाण्यात गळ दावण सोडूला हा. आणि आपला रोहित पण आलेला हा.
रोहित शर्मा आलेला
मासानी काठी लिहित आणि हेरा हेरा त्यांनी दाखव यो फिशिंग रॉड हा दाखव रोहित. हेरा यो फिशिंग रॉड हा आणि त्याला हेरा यो असा चमचा लावलेला, चमचावाला गळ आणि त्या फिशिंग रॉड हा. आणि हेरा त्यांनी अजूनपर्यंत काही मारा का नाही, त्याला शोधून लागेल.
नाही का नाही
यो दुसरा कलाकार हा, त्यापा पण हा फिशिंग रॉड आणि त्यांनी पण चमच्याच बांधलेला हा. आणि हिरू दाखव कडा मासा असते. आणि हेरा हे दोन जणांनी मासा मारात. या पाता घावलेला हा पाता. हेरा हे वाळंजी हा इकडं आमनीकडनी याला हे वाळंजी आकत आणि पाता पण आकत आणि वाळंजी पण आकत हेरा. तर हेरा याने फक्त दोनच वाळज्या, तीन वाळज्या मारलेल्या आहेत. हेरा यांनी रोहितनी गळ टाकलेला हा. <laughs> त्यांनी नुसता गवतच काढलेला पण मासा नाही काढेल. अं, योगेश गार हा का?
हम्म. गारा हा आपला जास्त गारा.
<laughs> जास्त गार हा. तरी पाऊस आणि सर बराच वेळ आलेले नाही हा.
सगळं रान असल्यामुळे आपण
काय
हम्म?
वजन जास्त असल्यामुळे ते
हा. आणि हेरा गळ गुतवलेला हात, मासाने गुतवलेला हात गळ, त्यामुळे हे दोन जण सोडवत.
नाही
आणि हेरा काका कांडळ भर परत एकदा टाकवल्यासाठी मासा हेरा थोडासा भेटणार. आणि आमचा बिरड हा सहा आणि हेरा हे किलो दीड किलो मासा भेटला, त्यात एक किलोभर मासा, एक अर्धा एक किलो मासा दावणीला लावा. आणि आता परत हेरलोसाठी कांडळ भर काका आणि परत योगेश कांडळ टाकलं जाईल. आणि हेरा योगेश आता जहा दावण सोडूला पाण्यात.
काय कर, रबिरीची टाक. लक्ष ठेवशील तरच ना त्या पाणी ते दावणी मग मला आणि त्यामुळे लगेच गल ते नाका असा बाहेर कर ना, लगेच गल.
त्यांनी गल बदल ना नाका वाकड ना नाका लगेच
काय नाही करणार नाही तो आता गल तो दुसरा तीन गल्ले आणि त्यांनी
गल ना चल कर काम एकदा गोली कर कोची मागा होता नाही मुलासारखा.
<laughs> हे दोन जण गळ सोडत पाण्यात आणि तो हरा योगेश अं, दावणीना शेडा लिहून घ्या एक. हेरा दोन जण एक गळ सोडत आणि योगेश हरा फेसो घ्या. आणि तिकडं ते शेडाला एक दगड बांधील. आणि बऱ्याच दुसऱ्या मोठा पाऊस आलेला हा, मोठी सर आलेली हा मित्रांनो. बराच उशीर पाऊस उघडलेला होता आणि जोरात पाऊस आलेला हा.
काय
काठी लाव, दावण बांधुलासाठी काठी लाव यो.
काढून वर वर परत.
बरोबर आहे.
नाही, वर काढ.
आणि आपली ही वाटत जातील. आणि ह्याला इकडं पिठा ठोकलेला आहे ह्यारा, ह्याला असा खुट्टा ठोकलेला हा. आणि ह्याला तर काठी लावलेली हा, असे खुट्टा ठोकलेला हा. आणि ह्याला समोर सोडलेले हा दावण हा. अट उतरनेल ह्याला मित्रांनो, अट उतरनेल योगेश तोयसा वावी वावी गेल आणि सा वावी जाईन मित्रांनो. तो हरा ते साईडला आलेला हा आणि वाहता पाणी असल्यामुळं तो तिकडं वाहवीन गेलेला हा. ह्याला एक गळ टाकी ठेव, पायसर टाकी ठेव अट या ठिकाणी पायसर टाकी ठेव मासा लावीन नाईटला. आता दावण टाकी, आता यो पायसर टाकणार हा. ह्याला उमेश उमेशनी गळ टाकलेला हा. ह्याला परशुराम पण पायसर टाक, पहिला त्यांना प्रयत्न फसलेला हा आणि त्यांनी गळ टाका पण मासाच निघी घ्या. त्याला परत मेहनत करू हिनी, परत आता मासा लावला हिना त्याला धावण धावण टाकी आणि परत आता हे पायसरी लावत. तिकडे एक त्यांनी लावी आणि एक अटेक लाव पण पायसरीच्या दोन पायसरी हिन्यात. ह्या एक तिसरी पायसर टाकलेली ह्या. ह्या तिसरी पायसर टाकी. ह्याला ही चौथी पायसर टाक. तर ह्याला ही पाचवी पायसर हा. तर ह्याला ही सहावी पायसर टाक फरशा. ह्याला ही सहावी पायसर हा.
हेरा येत सातवी पायसर हा, सातवी पायसर टाकी. हेरा सात पायसरी टाक्या. आणि ते हेरा दोन जण गळवाला गळ टाकत, त्याने प्रयत्नाला यश आहे का नाही त्यालाच माहिती. ते पायसर लावत. हेरा यो आठवी पायसर टाकत, आठ पायसर इन्यात, एक दावण आणि एक आठ आठ पायसरी टाक्यात. हेरा आठ पायसरी इन्यात, आठ एक दावण आणि आठ पायसरी टाक्यात. आणि या उद्या काढणार, आता या नाईटला टाक्यात, रातपाळीला टाक्यात या आठ पायसरी. ह्या योगेशनी परत एकदा मासा आणणार आणि आता तर त्यांनी भरपूर आणणार. तर ह्याला एक बडा मासा हा, ह्याला हे सगळी कांदळ भरणी, सगळी कांदळ भरणी तरी मित्रांनो एक दोन एक किलो तरी मासा हवा ते ह्याला. आणि आता साडेसहा वाजण्यात आणि एक जण कांदळ भर, एक जण कांदळ मासा काढ. ह्याला वडा मासा भेटणार सगळा. मग तदवाना नाताना मिळीन वडा एक तीन ते चार किलो मासा हेतील वडा भेटणार मित्रांनो मासा. आज ना जी कांजी हा आहे मित्रांनो चमचमीत हिलेला हा ना कांज्यांना भागलेला हा. ह्याला वडा तीन चार किलो मासा भेटणार. तर ह्याला मित्रांनो रातपाळीला जी पायसर टाकलेली होती त्याला ह्याला ही वडी मोठी वाम भेटलेली हा, वादी भेटलेली हा. ह्याला ह्याला ही थोडी मोठी वादी हा मित्रांनो, एक अर्धा पाऊन अर्धा ते पावना किलोनी एक वादी हा ही वांब हा. आणि ह्याला एक शिवडा भेटलेला हा. आता ते दिनी रे. तर ह्याला यो शिवडा आणि एक वांब हिशी भेटलेली हा पायसरीला. आणि दावणीला काय भेटील नाही, हेरा पायसरीलाच भेटणार यो शिवडा. शिवडा यो हेरा मित्रांनो तुम्हाला लागता एक दोन ते तीन किलो ना यो शिवडा हवा, दोन तीन किलो ना शिवडा हवा. आणि अर्धा किलो ते पावना किलो वडी वांब आई, पावना किलो हिल वडी मोठी वांब हा. आणि पायसरीला भेटणी. येता येता ह्यानी फणस पण आणा थेरा, फणस पण त्याने आणा, पाच फणस त्याने आणा येता येता. आणि हेरा यो योगेश गेलेला होता, पायसरी काढला सकाळने.